मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे, मुंबई, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. काय आहे नवीन अपडेट, महाराष्ट्रात कांदा बाजारभावाचं गणित काय आहे, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कसा वाढणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळत आहे, परंतु आता ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा बाजारभाव वेग पकडणार का याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 2100, 2200, 2300 रुपये पिंपळगाव बसवत मार्केट असेल, कळवण मार्केट असेल, सटाणा मार्केट असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, 2100 2200 रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. आणि सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर 1000 ते 2200 रुपये सर्वीकडे बाजारभाव आहे. परंतु या बाजारभावामध्ये कांदा विक्री शेतकऱ्यांना परवडत नाही. खर्चाचा विचार जर केला, औषधांचा विचार जर केला, मजुरीचा विचार जर केला किंवा इतर खर्चाचा विचार बघता कांदा कमीत कमी 2,500 ते 3,000 रुपये असेल तरच शेतकऱ्यांना कांदा विक्री परवडणार आहे. आत्ताच्या घडीला जर महाराष्ट्रात बाजारभाव बघितला तर हा कमी बाजारभाव असल्याने शेतकऱ्यांमध्ये एक नाराजीचा सूर आहे. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट 19,800 क्विंटल अवकाळले, सर्वात कमी बाजारभाव 500 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 2100 रुपये. टॉप मार्केट आजचा कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये 21 रुपयापर्यंत आहे. यानंतर कळवण मार्केट 20,250 क्विंटल अवकाळले, 500 ते 1990 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 19.9 रुपये सरासरी कळवण या ठिकाणचा बाजारभाव. यानंतर पुणेमध्ये 8,596 क्विंटल अवकाळले, 300 ते 1891 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी दर 3 रुपये ते 18.9 रुपये पुणे या शहरामध्ये आजचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबईमध्ये 8,920 क्विंटल अवकाळले, 600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर 6 ते 20 रुपये. मुंबई येथील कांदा बटाटा मार्केटमधील आजचा कांद्याचा बाजारभाव. जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी 9,916 क्विंटल अवकाळले, 400 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर ओतूर या ठिकाणी सरासरी दर 4 रुपये ते 18 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट बघूया. कोल्हापूर 1600, छत्रपती संभाजी 1400, चंद्रपूर 2100, मुंबई 1600, खेड चाकण 1800, सातारा 2000, सोलापूर 2200 रुपये सर्वात जास्त बाजारभाव आहे. जळगाव 1262, जुन्नर ओतूर 1600 रुपये, येवला 1300, त्याचबरोबर येवला अंदरसूल 1600 रुपये, कामठी 1920 रुपये, मंगळवेढा 1800, सांगली 1600 रुपये, त्याचबरोबर पुणे मुळशी 1700 रुपयापर्यंत बाजारभाव. लासलगावमध्ये 1360 ते 1800 2000पर्यंत बाजारभाव. सिन्नर नायगाव 1300, कळवण 2000 ते 2100, पिंपळगाव बसवंत 2000 2100 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी कळवणमध्ये 1900 रुपये, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत सायखेडा 1300 रुपये, रामटेक 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे टॉप बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.